या पाहुणे हो, बसा. अरे नवरदेव पडला, उचला त्याला.
अरे डुचक्या, कोणा घाला सांगितलं रे तुला ते वेल्डिंग चष्मा? तुला दिसू तरी राहिलं का काही? फेकते हो कंड्यावरचा चष्मा, दलिंदर आवलाद. इथं काही सांगायची गरज आहे ते वेल्डिंगचं आहे का कशाचं आहे म्हणून? घे गुपचीत सोप्यावर बसून, तोंडातून रक्त येस तर मारीन, जादा नाटकं नको करू.
काय घेणार पाहुणे हो? चहा, कॉफी, स्प्राईट?
स्प्राईट आणूस तर चहा टॉय सांगा.
स्प्राईट संग पार्ले बिस्किटचे पुडे बिन सांगा, चहात बुडून खायला.
करे शेंगोळ्या हो, तुम्ही पोरगी पाहायला आले का गिळायला आले इथं?
नवरदेव जेवेलच नाही काय कोण 2-4 दिवसानं?
8 दिवसानं उपाशी आहे मी. मी आणलं पोरगी पाहायला जायचं, चांगलं चांगलं खायला भेटल.
चला मग घ्या मुलगी बघून.
ते मुलीचं राहू द्या, हुंडा किती द्यासन ते सांगा पहिलं. मुलगी चालत आम्हाला कशी बेन काळी गोरी. ओ काळी गोरी द्यासन माय हवाले करून मसाड. करे पारत्या, तू का सशावनी ढवळं फटक आहे काय? तू तर याल्याच्या पलीकडे दिसतो. Pratap घी धकून, चांगला हुंडा आला तर फॉर्च्युनर नाही फोन घेऊ तुला. 25 लाख हुंडा घेऊ भाऊ आम्ही.
25 लाख? मग घरन वावर इकून बिन 25 लाख होणार नाही, तुम्ही 25 लाख हुंडा मागू राहिले.
आम्ही तर 25 लाखच हुंडा घेणार आहे भाऊ. तुमच्या मुलीला लक्ष्मी सारखं ठेवून देऊ, प्रॉपर्टी आमच्याकडे लई.
किती एकर वावर आहे?
10 एकर आहे, 10 एकर रोड टच.
बर, मुलीला बघून घ्या एकदा.
बोला बरं का लवकर.
चक्री, ए चक्री, ए पाणी घेऊन.
को असं नाव कोण तुला चक्री?
लहानपणी चांगली फुगडी खेळायचंय म्हणून चक्री नाव ठेवलं तिचं.
आवडली आपल्याला मुलगी, सोयरीक पक्की करून टाका. दम काय दरस काते आल्या न करू, लोक फसते बर का.
चक्री, पाणी दे सगळ्यांना.
अर पाणी दिलं का राखेल दिलंय? राखेल नाही रे, जारचं पाणी दे निळ. को स्टीलचे ग्लास नव्हते तुमच्याकडं, प्लास्टिकचे ग्लास दिले तर? हाय, पण धुवायचं जीवावर येतं मला. तुम पान पेले की डायरेक्ट फेकून द्यायचे बाहेर. करे हिला आताच गिल्लास धुवायचं जीवावर येऊ राहिलं, घरी कसं काम करीन हे आपल्या? मी आधीच सांगत आहे, मला घरातलं एक पण काम येत नाही. चालेल, मी करेल काम. करे आता लोक तुला एक गिल्लास भरून मागितला तर गिल्लास देत नव्हता, आणि आता मी करेल काम. मी शेतात काम करणार नाही. शेतात काम करणार नाही म्हणती, शेतीवाला नवरा कशाला लागतो मग? इकायला लागते ना. आता लोक आम्ही ठुले जपून, तुम्ही टाका इकून.
बर, सोयरीक पक्की समजायची मग आता?
नाही नाही, भावकी पाहुणे रावळे घेऊन या लागेल आम्हाला अजून एकदा. अरे घ्या धरून सोयरीक, पाहुणे रावळायला भावकीला कुठं बोलता मोडून टाकीन ते.
पाहुण्या रावळ्या संग मला डबल घेऊन या, खायला लय भारी भारी पकवान इथं.
करे खाऊ तोंड्या, तुला खायचं सुधरत कर कुठं बिन, आल्यापासून खाऊ खाऊच करू आलाय. चक्री, तोंडावरचा मेकअप धुनी आणि ड्रेस घालून ये. बर.
परत्या तुला आत्ता शिकळन लोक कसं फसतात. सांग Pratap, करायचं का लग्न मग? अर चक्री का काळी बकरी ही? अरे मोडून टाका ही सोयरीक, मला नाही करायचं लग्न बिगन. वारे वा नवरीचा बाप, मेकअप करून माझ्या गळ्यात फसून देत होता काय कोणू? 25 लाख काय 50 लाख बी हुंडा दिला तर मी लग्न करणार नाही. बरं झालं पप्पा हे आधीच माहित झालं, नाही तर माझ्या गळ्यात गुतून पडली असती ही. तू तर लय बावचाळल्यानी करीत होता, घ्या धरून घ्या धरून.
Pratap नवरी चांगली घे लग्न करून.
भाऊ तूच गिन करून मग मला सांगूस तर नवरी चांगली तर.
अरे नवरदेव घ्या धरून, तुम्हाला अशी पोरगी भेटायची नाही डबल.
अरे आम्हाला अशी पोरगी लागत बिन नाही डबल. चला हो बाप्पा घरी, मला नाही करायचं लग्न. वा रे वा नवरीचा बाप. डॉक्टर म्हणे ट्रीटमेंट जर केली फेसची तर होऊन जाईन गोरा कलर. ट्रीटमेंट दगडावर बिन तोंड घासलं तर होणार नाही गोरा कलर. चला हो बाप्पा.
का ग, काय गरज होती वापड धुण्याची, नुसतं ड्रेस बदलून यायचा.
हा म्हणजे तुम्ही दिलं असतं लग्न लावून, म्हणजे त्यांना लग्न लागल्यावर दिलं असतं मला सोडून.
सोडून का देणं व्हाय ना, वावर तर घेतला असतं ना अर्ध त्याच्याकडून.
वा रे वा स्वार्थी बाप.